कृष्ण महाराज की जय. सर्वेषा पद संगमी महितळी तीर्थाभिदा पातली, ठेविली निज शक्ती ती पुरविली सत्कामना चिंतली. नामादि चतुसाधना प्रतिदिनी ज्ञानामृते घोळिली, ती माला वदनार्थ हेत धरुणे त्वत्प्रार्थना मांडिली. ती माला वदनार्थ हेत धरुणे त्वत्प्रार्थना मांडिली. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आपण आज श्री चक्रधर प्रभू मंदिर नेवरगाव, जुने नेऊरगाव या गावच्या या स्थानाच्या लीळा आपण पाहत आहोत. कलयुगा कलयुगातील पूर्ण ब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू महाराज आपल्या परिभ्रमणाच्या पूर्वार्ध आणि उत्तरार्ध अशा दोन्ही काळामध्ये इथे आलेले आहेत. पूर्वार्धामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू महाराज यांचं अग्निष्टिके वस्ती एक दिवस वास्तव्य आहे. त्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू महाराज नेवरगावला गदोनायकाच्या आवारामध्ये उत्तरार्धामध्ये आलेले आहेत. तर ज्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू महाराज या स्थानाच्या ठिकाणी इथे आले त्यावेळेस सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू त्यावेळची जी पूर्वपीठिका आहे ती पूर्वपीठिका आपण विचार घेतले असता संपूर्ण लिळाचरीत्र त्यामध्ये येऊन जाईल. तर अशा प्रकारची पूर्वपीठिका होती की गदोनायक हे नेवरगाव या ठिकाणचे जे हे होते सद्भक्त होते, ते रामदेवराय यांचे भांडारी होते, कोषाध्यक्ष होते. तर त्यांच्यावर काहीतरी अळंच आल्यामुळं राजांनी त्यांना अटक केली. मग अटक केल्यामुळं राजांनी त्यांना अटक केली. अटक केल्यामुळं त्यांनी तिथे अटक झाल्यानंतर त्यांनी तिथे चिंतन केलं की आपलं राजा हे शेवटचं संकट आहे, या संकटातून आपल्याला कोण सोडू शकल असं त्यांच्या मनामध्ये आलं. असं त्यांच्या मनामध्ये आल्यानंतर असं चिंतन ते करत होते, या संकटातून आपलं कोण सुटका करू शकल. तर असं चिंतन त्यांचं चालू असताना त्यांना सहज सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांची आठवण झाली आणि त्यांना विचार आला की श्री चक्रधर महाराज जे आहेत तेच आपल्याला या संकटातून सोडू शकतील. म्हणून तिथून त्यांनी एका सेवकामार्फत नेवरगाव या ठिकाणी त्यांच्या पत्नी होत्या, त्यांचं नाव आहे म्हाळसादेवी.
त्यांना त्यांनी निरोप पाठवला आणि तिथून त्यांनी त्या सेवकाला निरोप पाठवला की सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज हे डोमेग्रामला आहेत, तर तुम्ही जाऊन माझ्या सुटकेविषयी स्वामीला विनंती करा. जाताना लाल रंगाचा जो जो फुटा होता तो घेऊन जा आणि उपहाराचं साहित्य वगैरे घेऊन जा, अशा प्रकारची त्यांनी आज्ञा केली. मग त्या सकाळी इथून उठल्या आणि डोमेगामला गेल्या. सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजांचा सकाळचा पूजावसर झालेला होता आणि सपूजित गोसावी आसनामध्ये आसनावर उपविष्ट होते. तर देवाच्या श्रीकंठी माळ होती, बाहुभूषणे होते, हातामध्ये बाहुभूषणे होते, गळदंडे होते, अशा प्रकारच्या पुष्पमाळा त्यांच्या गळ्यामध्ये घातलेल्या होत्या. अशा प्रकारे सपूजित स्वामी गोसावी आसनावर उपविष्ट असताना तर सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज पूजा अवसर झाल्यानंतर भक्तिजनांना शास्त्राचं निरूपण करत असत. अशा निरूपण प्रसंगी नेवरगाव इथून त्यांच्या पत्नी म्हाळसा देवी ह्या आल्या. त्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं. दर्शनासाठी एक सुपारी विडा स्वामीला समर्पण केला आणि त्यांनी उपहाराचं जे साहित्य होतं ते बाई समर्थांच्या ताब्यात दिलं आणि ते आपण निरूपण ऐकण्यासाठी बसल्या. मग स्वामींचं निरूपण झालं. निरूपण झाल्यानंतर मग काय झालं की मग स्वामींचं दुपारच्या पूजावसराची तयारी झाली. मग दुपारचा पूजावसर स्वामींचा झाला. मग स्वामींची आरोगणा झाली आणि पांती सर्व भक्तिजनाची भक्तिजनांची जेवणे झाली. अशा प्रकारचं जेवणे वगैरे झाल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज त्या रायंगणामध्ये, राजमठाच्या रायंगणामध्ये भट्टोबासांच्या खांद्यावरील श्रीकर ठेवून, भट्टोबासाच्या खांद्यावरील श्रीकर ठेवून शतपदी वेढे करत होते. शतपदी वेढे करत असताना त्या बाई आल्या आणि त्यांनी स्वामीला दंडवत केला आणि म्हणले, जी जी आता मी निघते. तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज त्यांना सांगतात की गदोनायक नायक हे आहेत ते घरी आलेले आहेत. तर असं त्या स्वामींनी त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी खरंच मग इथे येऊन पाहिलं तर गदोनायक घरी आलेलेच होते, नेमके आलेले होते आणि त्यांचे एक पाव धुवावा असे एक पाव धुत असती ते समय ते बाई इथं आली म्हणजे नेवरगावला पोहोचली असं महिम भट्टांनी चरित्रामध्ये दखल घेतलेली आहे. इथं आल्यानंतर त्यांना पाहिल्यानंतर त्यांच्या पत्नीला विशेष अशा प्रकारचा आनंद झाला. आनंद झाल्यानंतर मग काही दिवसानंतर काहीतरी पर्व आलं, चतुर्थी एकादशी असं काहीतरी पर्व आलं. त्या दिवशी ते ब्राह्मण होते, त्यांना वाटलं की आपण श्री चक्रधर प्रभू महाराजांच्या दर्शनासाठी जायला पाहिजे अशा प्रकारची इच्छा त्यांच्या मनामध्ये आलं आली आणि त्यांनी जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला या वाड्याच्या बाहेर जायला ब बंदी आहे, म्हणजे नजरकैद असल्यामुळे त्यांना या गावाच्या सीमेच्या बाहेर जायला बंदी होती. म्हणून त्यांनी परत एक सेवक स्वामीकडे पाठवून स्वामीला विनंती केली की जी जी माझ्यावर अशा प्रकारचं राजाचं बंधन असल्यामुळं मी या गावातून बाहेर येऊ शकत नाही आणि तुमच्या दर्शनाला मी येऊ शकत नाही, तरी तुम्ही मला दर्शन देण्यासाठी सहपरिवार नेवरगावला यावं. अशा प्रकारची त्या भक्त त्या एका सेवकाला स्वा निरोप पाठवला आणि तो निरोप सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजपाशी जाऊन त्यांनी स्वामींची विनंती केली आणि स्वामींनी सुद्धा त्याच्या विनंतीला मान देऊन सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराज इथे व्याळीच्या वेळेला म्हणजे संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळेला इथे आले. मग ही त्यांची देव्हार चौकी, वाडा मोठा असेल परंतु ही त्यांची देव्हार चौकी होती. त्या देव्हार चौकीमध्ये जो समोरचा ओटा दिसतो त्या ओट्यावर सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजांचं एक महिना वास्तव्याचं ते स्थान आहे. त्याला अवस्थान स्थान असं म्हणतात. पलीकडे जे आहे ते अरो अरोगणा स्थान स्थान आहे. अरोगणा स्थान म्हणजे भोजनचं स्थान. त्याच्या इकडं जे स्थान आहे गदोनायकांची वस्त्र अलंकारांची पूजा स्वीकार. इकडे हे स्थान आहे उत्तर बाळाना आसन स्थान. त्याच्या पलीकडलं जे स्थान आहे दक्षिण बाळाना आसन स्थान. आणि हे भिंतीपासलं जे स्थान आहे ते आडदांडीपाशील मर्दना स्थान. आणि हे समोर दिसतं हे मादणे मादणे स्थान आहे. तर अशा प्रकारचं मर्दना मादणे, उत्तर सोन दक्षिण सोन, गदोनायकांची वस्त्र अलंकारांची पूजा स्वीकार आणि स्वामींचं अवस्थान स्थान आणि भोजनचा स्थान अशा प्रकारचे स्थान हे मंदिरामध्ये आहेत. बाहेरचे दोन्ही स्थाने निर्देशरहित आहेत. निर्देशरहित या शब्दाचा अर्थ असा होतो, तिथे स्थान आहे, काहीतरी स्वामींची लीळा घडलेली आहे, संबंध झालेला आहे, परंतु ती जी लीळा आमच्यापर्यंत यायला पाहिजे होती ती लीळा त्या स्थानाची नेमकी लीळा आमच्यापर्यंत आलेली नाही. म्हणून चरित्र आपल्या स्थानपोथीकारांनी त्याला निर्देशरहित असं म्हटलेलं आहे. तर अजून या आवारामध्ये एक महिना वास्तव्य आहे, तर परिश्रय स्थान आहे, लघु परिश्रय स्थान आहेत, अजून बरेचसे स्थान या आजूबाजूच्या परिसराला परिसरात हवे होते. तर अजून अनुपलब्ध स्थानामध्ये पश्चिमेचे परिश्रय स्थान, लघु परिश्रय स्थान, आडदांडीपाशी आपलं लघु परिश्रय स्थान, एकविरेच्या चौकातील आसनस्थान, अग्निष्टिके आसनस्थान आणि गणेशाच्या चौकातील आसनस्थान असे एकूण सोळा स्थानं या गावामध्ये होते.
एकूण सोळा स्थान होते. इंद्रभट्टाची हवनी पूजा स्वीकार हे सुद्धा नेवरगावच्या हद्दीत स्थान होतं. असे एकूण सोळा स्थाने या गावामध्ये होते. त्यातले आता आपल्याला नऊ स्थाने नमस्कारण्यासाठी राहिलेले आहेत. तर इथली विशेष म्हणजे हे नेऊरगावीचे बाळाने. बाळाने म्हणजे काष्टा अंतू नेवरगावीचे बाळाने. बाळाने म्हणजे दोन प्रकारचे होते बघा. जो पायऱ्या ज्या असतात त्याच्या बाजूला बसण्यासाठी किंवा टेकून बसण्यासाठी जो कठोडा कठडा बनवलेला असतो त्याला बाळाने असं म्हणलेलं आहे. ते सोंडीच्या दोन्ही बाजूला होते. त्याच्यानंतर बाळाने याचा चौरंगू होता, तो नक्षीदार आणि चांगला होता. त्याचे सुद्धा काष्ट आपल्या पंथामध्ये नमस्कारण्यासाठी आलेले आहेत. नेऊरगावीचे बाळाने आणि बळाण्याचा चौरंगू. त्याच्यानंतर गदो नायकांची वस्त्र अलंकारांची पूजा, अलंकार सुद्धा सोन्या नाण्याचे इथे आहेत आणि त्याचे सुद्धा प्रसाद आपल्या मोठमोठ्या पिढ्यामध्ये आहेत. आता नेऊरगावीचे बा आपल्या वस्त्रपूजा आहे, हा मोतीचा टिळा आहे. तर हे सर्व सोनेचे सोने चांदी मोती आणि भरजरी वस्त्र जे होते ते सर्व इथले आहेत. तर तिथं सुद्धा जे वस्त्र मालगंठीचा अवसर ज्या यांनी दाखवला ते सुद्धा गदोनायकेचे होते. ते मालगंठीचा अवसर दोन वेळा दाखवलेला आहे भक्तजनाला, तो सुद्धा या वस्त्रांनी दाखवलेला आहे. तर अशा प्रकारचे वस्त्रप्रसाद, अशा प्रकारचे काष्टप्रसाद, अशा प्रकारचे मोत्यांतू टिळा वगैरे आणि अंघोळ या ईशा भाविजती ध्यायजती जे गदोनायकाची पूजा स्वीकार, अशा प्रकारचा संदर्भ, प्रसाद सेवा, पूजा अवसर, अशा या नामाचे दाठ आहे. या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला नेऊरगावचा आढळल्या आढळतो. जो नित्यदिनी पारायण करत असेल त्याच्या पारायणामध्ये ह्या गोष्टी आल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारचं महाप्रसादवत हे स्थान आहे. तर अशा प्रकारच्या हा हा तर इथल्या मेन असं चरित्र आहे. सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजांनी गदोनायकांनी स्वामींची वस्त्र अलंकारांची यथोचित पूजा केली. पूजा केल्यानंतर त्यांनी आपल्या भांडारीचे सुंदर अशा प्रकारचे द्रव्य काढले, म्हणजे हिरे माणिक मोती आणि अलंकार काढले. तर गळ्यातले अलंकार, श्रीमुकुटाचे अलंकार, गळ्यातले अलंकार, हातातले अलंकार, कडे वगैरे, बाहुभूषणे आणि हाताच्या मुद्या आणि पायाचे जे कडे वगैरे असतील अशा प्रकारचे सुंदर सर्वे सर्वे अलंकार काढले. आणि सर्वज्ञ श्री चक्रधरप्रभू महाराजांची गदोनायकांनी यथोचित बायसा करवी पूजा स्वीकार केलेली आहे. अशा प्रकारची इथे महापूजा झालेली आहे. तर अशी ही सर्व पूजा झाल्यानंतर गदोनायक दोन्ही हात जोडून म्हणतात, जीजी माझ्याकडे द्रव्य भरपूर आहे, याही पेक्षा द्रव्य माझ्याकडे आहे. तर ते म्हणतात, जेजी हे सर्व द्रव्य मी ईश्वरचरणी समर्पण केलं तर मला ईश्वराची प्राप्ती होईल का, असा त्यांचा प्रश्न होता. त्या प्रश्नाला उत्तर देताना सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज म्हणतात, द्रव्य जर ईश्वर पाविजे म्हणजे द्रव्याने जर ईश्वराचं पावन झालं असतं असतं तर हे राय मंडळी काय म्हणजे हे जे काही इतर जे राजे आहेत ते राजे काही हेळ आहेत काय, त्यांच्याकडे ईश्वराला पावावी, ईश्वर आपल्याला पावन व्हावा अशा प्रकारची बुद्धी नाही का, त्यांच्या ठिकाणी काही हेळ बुद्धी आहे का ईश्वराविषयी, असं काही नाही. प्रत्येकाला वाटतं की देव मला प्राप्त व्हावा, परंतु देव म्हणतात द्रव्य संपत्ती ईश्वर न पविजे नायका, द्रव्य संपत्तीने ईश्वराचं पावन होणार नाही. पुत्र संपत्ती ईश्वर न पविजे नायका, पुत्र संपत्तीने ईश्वराचं पावन होणार नाही. भातृ संपत्ती ईश्वर न पविजे नायका, भातृ म्हणजे मला मला मोठमोठे भाऊ आहेत, तर अशा कोणत्याही संपत्तीने ईश्वराचं पावन होणार नाही. अजून देव म्हणतात की सुहृद संपत्तीने देव न पविजे नायका, आणि म्हणतात की विद्या संपत्ती ईश्वर न पविजे नायका. या कोणत्याही संपत्तीने ईश्वराचं पावन होणार नाही. देवतो देवेची पाविजे, देवानं सांगितलेलं जे आचारपर विचारपर जे शास्त्र आहे त्याचं पठण मनन निधिध्यासन केलं तर ईश्वर आपल्याला प्राप्त होतो, अन्यथा ईश्वर आपल्याला कशानेही प्राप्त होणार नाही. अजून देव इथं सांगतात, निरूपण करतात की द्रव्य देव म्हणतात की हे स्मरे तो दुर्लभ, हे म्हणजे ईश्वराचं ईश्वराचं स्वरूपनिष्ठ स्मरण, ईश्वराच्या श्रीचरणापासून ते श्रीचरणापर्यंत साकार मूर्ती आणि त्याच्यातलं असलेलं निराकार स्वरूप याचं स्मरण ज्या पुरुषाला घडन तो पुरुष या सृष्टीमध्ये भजन पूजनासाठी दुर्लभ आहे. अशा पुरुषाच्या ठिकाणी भजन पूजन केलं तर ईश्वर प्राप्त होतो, किंवा जो पुरुष करतो किंवा ईश्वराच्या ठिकाणी केलं तर यांच्या ठिकाणी केलं तर ईश्वर याचा त्यांचा स्वीकार करतो आणि त्याला ईश्वरा ईश्वर प्राप्त व्हावा असा अधिकार निष्पन्न होतो. अशा प्रकारचं सुंदर देव म्हणतात की हे स्मरे तो दुर्लभ हे का नाही. अजून म्हणतात, अजून एक गोष्ट महत्वाची देवाने सांगितली की अप्राप्ती भावी तो विरळा, अप्राप्ती भावता आली पाहिजे. जो आपण कलियुग, कृत, त्रेत, द्वापार आणि कलियुग आता शेवटच्या युगामध्ये आलेलो आहोत. अनेक प्रकारचे दोष माणसाच्या ठिकाणी आहेत. कृतघ्न, पापी, चंडाळ, घातकी, वंचकी, कखाई, वर्मस्पर्शी, हे अनेक अनेक प्रकारचे दोष आपण जायबा साधी दोष जोडत जोडत इथपर्यंत आलेलो आहोत. आणि असे जोड जोडत जोडत आपण जर त्याचा व्यवस्थित प्रसव मोडला नाही तर तो प्रसव वाढत वाढत ईश्वरापर्यंत जाईल. आणि तो प्रसव जर आपण मोडत राहिलो, त्याच्याविषयी जर आपल्याला पोळ असेल आणि अशा चांगल्या चांगल्या क्रिया आपल्याला जर पोळ असेल तर ह्या एक क्रिया घडल्यानंतर दुसरी क्रिया आपल्याकडून आपोआप घडून जाईल. देव म्हणतात की क्रिया प्रयुक्ती अभिमान, एक क्रिया केली असता दुसऱ्या क्रियेला माणूस आपोआप आपोआप प्रयुक्त होतो. तर अशा प्रकारचं सुंदर निरूपण सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी या स्थानाच्या ठिकाणी केलेलं आहे. जीवाने हे सर्व इथे येऊन स्थानाचं दर्शन घेऊन आणि स्थानाच्या लीळा मनामध्ये आठवून स्मरण चिंतन करून आपला ईश्वर प्रत्येकाने प्राप्त करून घ्यावा अशा प्रकारची एक शुभकामना व्यक्त करतो आणि माझे लीळापर हे दोन शब्द संपवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.